भाजपाचे ज्येष्ठ नेते, नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघाचे लाडके आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने साईदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले आहे.
अत्यंत दुःखाने मला हे सांगायला एवढं दुःख होतं की आपलं सर्वांचा लाडके आमदार माननीय शिवाजीरावजी कर्डिले यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी तीव्र हृदयाचा आघात झाल्यामुळं, हृदयाघात झाल्यामुळं त्यांचं मृत्यू झालेला आहे. ह्यापूर्वी त्यांना चांगलं ॲक्टिव्ह होते ते आणि रात्री पहाटे उठल्या उठलं की एकाएकी छातीत त्रास झाला आणि तीव्र प्रकाराचा हार्ट अटॅक होता, त्यामुळं त्यांचं निधन झालेलं आहे.
पाथर्डी राहुरी मतदारसंघात मोबाईल आमदार म्हणून आमदार शिवाजीराव कर्डिले यांची ख्याती होती. कधीही कुठल्याही सामान्य व्यक्तीने किंवा कार्यकर्त्याने फोन केला तर स्वतः कर्डिले साहेब तो फोन रिसीव्ह करून समस्येचे निराकरण करत होते. त्यामुळे मोबाईल आमदार म्हणून त्यांची मतदारसंघात ख्याती होती. त्यांच्या निवासस्थानी दररोज जनता दरबाराच्या माध्यमातून मतदारसंघातील नागरिकांच्या समस्यांचा निपटारा होत असे. रडत रडत त्यांच्या जनता दरबारात गेलेला व्यक्ती हसत हसत त्यांच्या दरबारातून बाहेर पडायचा, ही त्यांची ख्याती होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर या त्यांच्या मूळ गावी त्यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा होता. दूध उत्पादक शेतकरी, गावात सरपंच, आमदार, राज्यमंत्री, अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष असा त्यांचा मोठा राजकीय प्रवास होता. नगर पाथर्डी राहुरी मतदारसंघात प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे अचानक दुःखद निधन झाल्याने मतदारसंघात मोठी शोककळा पसरली आहे. असा लोकनेता पुन्हा होणे नाही. जिंदगी न्यूज नेटवर्कच्या वतीने आमदार शिवाजीराव कर्डिले यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.